हा ओबीसी समाजाचा उद्या जो मेळावा होणार आहे जळगावमध्ये, त्याची तयारी नेमकी कशी सुरू आहे?
मी दशरथ बुधा महाजन, माजी नगराध्यक्ष, एरंडोल, जिल्हा जळगाव. ओबीसी समाजाच्या हा महाएल्गार मेळाव्याची तयारी अतिशय जय्यतप्रमाणे या ठिकाणी सुरू आहे. 12 आलुतेदार बलुतेदार, तेली, माळी, साळी, कुणबी, शिंपी, सुतार, लोहार, धोबी, सगळेच 12 बलुतेदार जे ओबीसीमध्ये 374 जाती येतात, त्या सगळ्यांनी या ठिकाणी एक हिरिरीने भाग घेऊन भुजबळ साहेबांचा हा एल्गार मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्याच्या या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये साहेबांची एल्गार सभा झाली, पण जळगाव जिल्हा त्याला अपवाद होता. म्हणून आम्ही सगळे ओबीसी बांधव एकत्र आलो आणि भुजबळ साहेबांना विनंती केली की आम्हाला सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये एल्गार मेळाव्याची तारीख द्या. आणि साहेबांनी आमच्या विनंतीस मान देऊन 22 मार्च ही तारीख संध्याकाळी 5 वाजेची या ठिकाणी दिली. आणि अतिशय उत्साहामध्ये कार्यकर्ते त्या ठिकाणून परतले आणि संपूर्ण जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरातले माळी महासंघाची असेल, ओबीसी समाजाची मंडळी असेल, हा एल्गार मेळावा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी आपण आता आपल्या डोळ्याने बघत आहात. खूप मोठी जय्यत तयारी सुरू आहे. या मेळाव्याला जळगाव जिल्ह्यातूनच नव्हे तर गुजरात राज्यातून, मध्य प्रदेशमधून, कर्नाटकमधून, राजस्थानमधून सैनी बांधव, अनेक ओबीसी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि हा मेळावा जवळजवळ 50 ते 60 हजार लोक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा आहे. आणि हे ग्राउंड उद्या तुम्ही बघाल की गच्च भरलेलं तुम्हाला दिसेल. यात आमची प्रमुख मागणी आहे की ओबीसींची जनगणना झाली पाहिजे. मित्र, दुर्दैव आहे, या देशामध्ये दर 5 वर्षांनी, 10 वर्षांनी गाढवं मोजली जातात, माकडं मोजली जातात, कुत्री मांजरी मोजली जातात, प्राण्यांची गणना होते, पण ओबीसींची गणना या ठिकाणी होत नाही. आणि ओबीसींची गणना झाली नसल्या कारणाने त्यांची योग्य लोकसंख्या ही लक्षात येत नसल्यामुळे कोर्टामध्ये ओबीसींची लोकसंख्या किती आणि त्याच्यासाठी आरक्षण किती टक्के द्यावं लागेल याचा जो योग्य आकडा आहे तो परफेक्ट मिळत नसल्यामुळे न्यायालयामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. भुजबळ साहेब न्यायालयात देखील, विधानसभेत देखील आणि रस्त्यावरची लढाई देखील ओबीसींसाठी आणि या दलित पिछड्या वर्गासाठी आणि ओबीसींसाठी लढत आहेत. ज्यावेळेस सगळे मूग गिळून गुपचूप गप्प बसले होते, राज्याचं वातावरण अतिशय दूषित आणि खराब झालं होतं, समाज विघातक प्रवृत्तींनी खूप वरती डोकं काढलं होतं, त्यांच्या विरुद्ध कोणी आवाज उचलायला तयार नव्हतं, तेव्हा हा 80 वर्षाचा तरुण आपल्या पदाची किंवा राजकारणाची कुठलीही जीवाची पर्वा न करता या ओबीसी समाजासाठी, त्यांच्या हक्कांसाठी, न्यायासाठी रस्त्यावर उतरले आणि त्यांनी लाखा लाखाचे मेळावे घेतले आणि ओबीसींचा आवाज हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये बुलंद केला. असा आमचा द्रष्टा नेता, ज्यांना ओबीसींच्या बाबतीत आणि ओबीसींच्या चळवळीच्या बाबतीत अशी मनापासून कळवळ आहे, असा आमचा ओबीसींचा मायबाप की जो आमच्या पुढच्या 10 पिढ्यांचा विचार करतो, आमच्या मुलाबाळांचा विचार करतो, असा द्रष्टा नेता आमचा आमच्या जळगाव नगरीत येतो आहे. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण ओबीसी बांधव हे जय्यत तयारी करून आता काल त्यांच्या आगमनाची आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत. आपण या ठिकाणी तयारी बघत असाल, भव्य असं स्टेज, खुर्च्या, जवळजवळ ते 50 ते 55 ते 60 हजार लोक या ठिकाणी येतील आणि रेकॉर्ड ब्रेक अशी महाराष्ट्रात जे एल्गार मेळावा झाले त्याच्यापेक्षा सुद्धा यशस्वी मेळावा हा जळगाव जिल्ह्याचा आणि जळगावचा होईल अशी आशा आम्ही बाळगतो.
पोझिशन ते मध्ये ते चांगलं आहे मॅडम, फ्रेममध्ये बसलं म्हणून. एक मिनटं.
मैं रामूजी सैनी जलगांव के रहने वाला हूँ और समता परिषद का कार्यकर्ता हूँ। और कल की मीटिंग में छगन भुजबल जी यहाँ ओबीसी समाज के लिए मीटिंग का आयोजन किया है, तो उसकी जनसंख्या कम से कम 50-60 हज़ार लोग आने वाले हैं और उनमें से 4,000 तो लोग राजस्थान के आने वाले हैं। ये मैं आपको आश्वासन देता हूँ, यहाँ जलगांव में रहने वाले 4,000 व्यक्ति हैं, उनके सबके घरों पे जाके मैंने मीटिंग किया, सबको सूचना भेजी है और सब लोगों ने मुझे ऐसा आश्वासन दिया है कि हम कम से कम भी 4-5 हज़ार लोग यहाँ इकट्ठा होंगे, ओनली राजस्थानी समाज। और जब यहाँ के सब मिला के कम से कम 50-60 हज़ार लोग एकत्रित होने वाले हैं और इस कार्यक्रम को हम व्यवस्थित रूप से, सुचारू रूप से, अनुसूचित कर, सुचारू रूप से करके हम इसको यशस्वी करना चाहते हैं।